शनिवार दहा मे दोन हजार पंचवीस. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूच्या शिष्यांपैकी पुष्कळ जण हे ऐकून म्हणाले, हे वचन कठीण आहे, हे कोण ऐकून घेऊ शकतो? आपले शिष्य ह्याविषयी कुरकुर करीत आहेत हे मनात ओळखून येशू त्यांना म्हणाला, यामुळे तुम्ही अडखळता काय? मनुष्याचा पुत्र पूर्वी जेथे होता तेथे जर तुम्ही त्याला चढताना पाहिले तर? आत्मा हा जिवंत करणारा आहे, देहापासून काही लाभ नाही. मी जी वचने तुम्हाला सांगितली आहेत ती आत्मा आणि जीवन अशी आहेत. तरी विश्वास ठेवत नाहीत तर तुम्हामध्ये कित्येक आहेत. कारण विश्वास न ठेवणारे कोण आणि आपल्याला धरून देणारे कोण हे येशूला पहिल्यापासून ठाऊक होते. मग तो म्हणाला, याच कारणास्तव मी तुम्हाला सांगितले की पित्याने कोणाही मनुष्याला तशी देणगी दिल्यावाचून तो माझ्याकडे येऊ शकत नाही. यावरून त्याच्या शिष्यांपैकी पुष्कळ जण परत गेले आणि ते पुन्हा कधी त्याच्याबरोबर चालले नाहीत. येशू बारा शिष्यांना म्हणाला, तुमचीही निघून जाण्याची इच्छा आहे काय? शिमोन पेत्राने त्याला उत्तर दिले, प्रभूजी, आम्ही कोणाकडे जाणार? सार्वकालिक जीवनाची वचने आपणाजवळ आहेत आणि आम्ही विश्वास ठेवला आहे व ओळखले आहे की देवाचा पवित्र तो आपण आहात. चिंतन. आजच्या पहिल्या वचनात आणि शुभवर्तमानात संत पीटर अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावीत असताना दिसतो. पहिल्या वाचनात तो प्रभू येशूच्या नावाने चमत्कार करतो आणि त्यामुळे लोद व यापो परिसरातील लोकांमध्ये प्रभू येशूची सुवार्ता पसरते. शुभवर्तमानात लोक येशूची वचने ऐकून त्याला सोडून जातात, कारण त्यांना ती वचने स्वीकारणे कठीण जाते. संत पीटर मात्र आपल्या सोबत्यांसह येशूला चिटकून राहतो, कारण येशूजवळ सार्वकालिक जीवनाची वचने आहेत. ही गोष्ट त्याला अगदी मनापासून पटलेली होती. रेव्हरंड टिळकांनी संत पीटरच्या शब्दांना धरून तुझं सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे मी हे गीत लिहिलेले आहे. मात्र येशूला चिटकून राहणे व पुढे त्याच्या नावाने चमत्कार करणे ह्या अवस्थेत पोचण्याआधी पेत्र तीन अवस्थातून गेलेला होता: कबुली, नाकार आणि स्वीकार. तुम्ही ख्रिस्त आहात अशी कबुली देणारा पेत्र मी त्याला ओळखत नाही अशा शब्दात त्याला नाकारतो. मात्र शेवटी प्रभूजी, मी आपणावर प्रेम करतो हे तुम्हाला ठाऊक आहे अशा शब्दात तो येशूचा मनापासून स्वीकार करतो. कबुली, नकार, स्वीकार यापैकी मी कोणत्या अवस्थेत आहे?